विशेष बोधकथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे आनंदी जीवनाचे रहस्य. एका गावात एक महान ऋषी राहत होते. एके दिवशी एक व्यक्ती ऋषींकडे आला. त्याने विचारले, मला जाणून घ्यायचे आहे की नेहमी आनंदी राहण्याचे रहस्य काय आहे? ऋषी त्याला म्हणाले, तू माझ्याबरोबर जंगलात चल, मी तुला आनंदी राहण्याचे रहस्य सांगेन. असे बोलून ऋषी आणि पुरुष जंगलाकडे चालू लागले. वाटेत ऋषींनी एक मोठा दगड उचलून त्या माणसाच्या हातात दिला. तो दगड उचलून तो माणूस ऋषींसोबत जंगलाकडे चालू लागला. काही वेळाने त्याचा हात दुखायला लागला, पण तो शांतपणे चालत राहिला. जेव्हा त्याला वेदना सहन झाली नाही तेव्हा त्याने ऋषींना सांगितले. मग त्याला ऋषींनी दगड खाली ठेवण्यास सांगितले. दगड ठेवल्यावर त्या माणसाला खूप आराम वाटला. ऋषी म्हणाले, आनंदी राहण्याचे हेच रहस्य आहे. ती व्यक्ती म्हणाली, गुरुवर, मला समजले नाही. तेव्हा ऋषी म्हणाले, ज्याप्रमाणे हा दगड एक मिनिट हातात धरून ठेवल्याने थोडा त्रास होत होता, त्याचप्रमाणे आपण दुःखाचे ओझे जितके जास्त काळ वाहून घेऊ तितके अधिक दुःखी आणि उदास होऊ. दुःखाचे ओझे एका मिनिटासाठी वाहायचे की आयुष्यभर हे आपल्यावर अवलंबून असते. सुखी व्हायचं असेल तर दुःखाचा दगड पटकन खाली ठेवायला शिका आणि शक्य असेल तर अजिबात उचलू नका.